हे आहे नगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात असलेलं राशीन येथील श्री यमाई माता मंदिर म्हणजेच श्री जगदंबा माता मंदिर. यमाई देवीचं हे स्वयंभू स्थान आहे. मंदिराचं प्रवेशद्वार भव्य असून मंदिराला दगडी तटबंदी बांधलेली आहे. सभा मंडपातून आत गेल्यावर मंदिराच्या गाभाऱ्यात उजव्या बाजूला राशीनची यमाई आणि डाव्या बाजूला तुळजापूरची तुकाई यांच्या दोन सुरेख सुबक मूर्ती आहेत. इथं दर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न होतं. मंदिराचा कळस विविध रंगात देवदेवतांच्या शिल्पांनी सजलेला आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर उजवीकडे मोठा नगारखाना आहे. मंदिराच्या प्रांगणात विविध रंगात नक्षीकाम केलेल्या हलत्या दीपमाळा म्हणजे इथलं खास वैशिष्ट्य आहे. मुख्य दगडी सभा मंडपाच्या पाठीमागील ओवऱ्यांमध्ये चार शिलालेखही आढळतात. हे मंदिर हेमाडपंथी शैलीचं असून दोनशे ते अडीचशे वर्षे पुरातन आहे असं सांगितलं जातं. सभा मंडपाच्या समोरच देवीचं वाहन असलेल्या सिंहाची मूर्ती आपलं लक्ष वेधून घेते. महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेलं हे यमाई देवीचं मंदिर अनेक भाविकांचं श्रद्धास्थान आहे.